Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक नुकत्याच पार पडलेल्या आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 9 जागा मिळाल्या आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विशिष्ट समाजाने, अल्पसंख्याक समाजाने मतदान केल्याचा आरोप हा भाजप नेत्यांकडून सातत्याने करण्यात येतोय. परंतु आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारकडून एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलाय. त्यावरून महाराष्ट्रामध्ये राजकीय वादंग पेटल्याचं पाहायला मिळत आहे. मराठी अभिनेत्री केतकी चितळे आणि विश्व हिंदू परिषद या दोन्ही घटकांकडून या सरकारच्या निर्णयावरती आक्षेप घेण्यात आले आणि त्यामुळं आता सरकार कुठेतरी हिंदुत्वाच्या प्रश्नावरून अडचणीत येत असल्याचं आपल्याला समजतं. वक्फ बोर्डाला सरकारने 10 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यासाठीचे 2 कोटी रुपये आता सध्या वितरित करण्यात आलेले आहे आणि त्यानंतर होणारा विरोध आणि सरकारने घेतलेली काहीशी भूमिका यावरून सुद्धा राजकीय चर्चांना उधाण आलेली आहे. वक्फ बोर्डाला 10 कोटींचा निधी कशासाठी देण्यात आला आणि तो कशा पद्धतीने देण्यात आला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी महायुती जॉईन केल्यानंतर अल्पसंख्याक मतं ही राष्ट्रवादीकडून दूर जात आहेत, लांब जात आहेत अशी चर्चा सातत्याने राजकीय वर्तुळामध्ये होत होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातत्याने हिंदुत्वाची भूमिका घेत होते. भाजपचे नेते नितेश राणे हे सुद्धा सातत्याने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आक्रमक होत असल्याचं पाहायला मिळत होतं. परिणामी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची गोची होत होती. याचं कारण असं आहे की ajit pawar यांच्याकडे अर्थ खातं आहे आणि abdul sattar जे शिवसेना शिंदे गटाचे नेते आहेत त्यांच्याकडे अल्पसंख्याक विकास विभाग आहे. परंतु आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर दलित आणि मुस्लिमांची मतं, प्रामुख्याने मुस्लिम समाजाची मतं कुठल्या बाजूने गेली यावरून राजकारण फिरल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि आता विधानसभा निवडणूक जवळ आलेली असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारकडून, अर्थात शिंदे फडणवीस सरकारकडून राज्यातल्या वक्फ बोर्डाला, महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या मंडळांना 10 कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. त्यापैकी 2 कोटी रुपये हे वितरित देखील करण्यात आले. शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि अन्य काही वक्फ बोर्डाशी संबंधित जे मुद्दे आहेत विकासाचे, यासाठी हा निधी वापरला जाणार आहे. आता कुठल्याही सरकारमध्ये निधी वितरित करण्याची जी पद्धत असते त्यासाठी एक प्रक्रिया असते आणि त्या प्रक्रियेनंतर संबंधित संस्थांना निधी वाटपाची जी आहे ती प्रक्रिया केली जाते. वक्फ बोर्डाला हा अल्पसंख्याक विकास विभाग जो आहे महाराष्ट्राचा, जे खातं मंत्री abdul sattar यांच्याकडे आहे, या विभागाकडून देण्यात आलेला आहे. आणि अर्थ खातं हे ajit pawar जे राष्ट्रवादीचे नेते देखील आहेत आणि उपमुख्यमंत्री देखील आहेत, या खात्याकडून सुद्धा निधी वितरित करण्यात आला. आणि आपण जर ही सगळी प्रक्रिया जर बघितली, अल्पसंख्याक विकास विभाग असेल किंवा अर्थ खातं असेल, या दोन्ही खात्यांच्या निर्णयाला संमती देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून झालं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या संमतीनेच वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपये मिळाले आहेत अशी सुद्धा चर्चा आहे. आता वक्फ बोर्डाला 10 कोटींची आर्थिक मदत करण्याचा जो निर्णय सरकारने घेतला त्यावर पहिला आणि सगळ्यात मोठा आक्षेप घेतला ती मराठी अभिनेत्री केतकी चितळेने. तिचा पहिला आक्षेप असा होता की ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही त्यांना आर्थिक निधी द्यायचा कशासाठी. अर्थात केतकी चितळेचा जो निशाणा होता तो मायनॉरिटीजवर होता, मुस्लिम समाजावर होता. आणि ज्या वक्फ बोर्डाने अनेकांच्या जमिनी हडपल्या, जमिनी खाल्ल्या, त्या बेकायदेशीर जमिनी त्यांच्याकडे आहेत असा सुद्धा आरोप हा केतकी चितळे याने केला. आणि हिंदुत्ववादी सरकार जे सातत्याने हिंदुत्वाची भूमिका घेतं ते सरकार अशा प्रकारचा निर्णय कसं काय घेऊ शकतं, असा प्रश्न केतकी चितळे हिने व्यक्त केला आणि अत्यंत संतापजनक प्रतिक्रिया तिने वक्फ बोर्डाच्या निर्णयावरती घेतलेली होती. सरकारवरती तिने जोरदार टीका केली. ajit pawar यांच्या भूमिकेवर सुद्धा केतकी चितळेने प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं आणि त्यानंतर केतकी चितळेचा जो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला त्यावरून सुद्धा चर्चा झाली की सरकार अशा प्रकारचा निर्णय कसा काय घेऊ शकतो. अर्थात ही एक बाजू आहे आणि दुसरीकडे विश्व हिंदू परिषदेने सुद्धा या सरकारच्या निर्णयावरती आक्षेप घेतला आणि आम्ही राज्यपालांकडे जाऊन या प्रकरणाची तक्रार करू. सरकारने एक प्रकारे मायनॉरिटीचं, अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण करण्याचं राजकारण सुरू केलंय असा आरोप महाराष्ट्राचे प्रांत महामंत्री जे विश्व हिंदू परिषदेचे आहेत गोविंद शेंडे यांनी भूमिका घेतली. त्यानंतर सरकारने हा तातडीने निर्णय मागे घ्यावा, राज्यपाल रमेश बैस यांना भेटून आम्ही याबाबतची चर्चा करणार, तक्रार करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. केतकी चितळे आणि विश्व हिंदू परिषद आणि अर्थातच हिंदुत्ववादी संघटनांच्या विरोधामुळे सरकार काहीसं अडचणीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांकडून राष्ट्रवादी आणि प्रामुख्याने ajit pawar यांच्यावरती टीका करण्यात येते, त्यामुळं राष्ट्रवादीचे नेते कुठेतरी अडचणीत आल्याचं पाहायला मिळतं. ज्यावेळेस लोकसभा निवडणूक पार पडली त्यानंतर अजित पवारांनी स्टेटमेंट केलं होतं की मुस्लिम मतं ही आमच्यापासून दूर गेलेली आहेत आणि त्यानंतर त्याच्या काही दिवसांनंतर सरकारकडून अर्थ खातं ajit pawar यांच्याकडे असताना सुद्धा वक्फ बोर्डाला जे पैसे देण्यात आले त्यावरून सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता राजकीय वादंग पेटल्याचं पाहायला मिळतंय. अर्थ खातं अजित पवारांकडे असलं तरी सुद्धा अल्पसंख्याक विकास विभाग हा हिंदुत्वासाठी सरकार सोडून भाजपसोबत सरकार स्थापन केलेल्या शिवसेना शिंदे गटाकडे आहे. त्यामुळं या प्रकरणावरून महाराष्ट्रामध्ये चांगलंच राजकारण पेटल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.